अमेरिकेत 12 देशांच्या नागरिकांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे. सुरक्षेसाठी हे पाऊल आवश्यक असल्याचं डोनाल्ड ट्रम्प म्हणालेत. बंदी 9 जूनपासून लागू असेल. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 12 देशांमधील लोकांना अमेरिकेत प्रवेश करण्यास पूर्णपणे बंदी घालण्याचा आदेश जारी केलाय. त्यामुळे अमेरिकेच्या सुरक्षेसाठी आणि लोकांच्या जीविताचं रक्षण करण्यासाठी हे पाऊल आवश्यक असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर अमेरिकेत कोणत्या 12 देशांना बंदी घालण्यात आली आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर यात अफगाणिस्तान, म्यानमार, चाड या देशांचा देखील समावेश आहे. याचबरोबर Eritrea, Equatorial Guinea, Congo, Libya, Iran, Haiti या देशांचा समावेश आहे. याचबरोबर येमेन, सुदान, सोमालिया या देशांचा समावेश आहे.